आत आत तिकडून दोरी.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने सांग बोले. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उडसे इंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसरी मंगलमूर्ती दर्शन मा प्रेमान कामरणापुरती. जय देव जय देव. रत्न गजीत गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुडे शोभतो बरा रुंझुन पुरे चरणी गादया. देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मा प्रेमान कामरणापुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पणीवर वंदना सर सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वटपाय सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मा प्रेमाने कामरणापुरती. जय देव जय देव. उगी अठावीस विटवरी उभा वामंगी रखमाई दिव्य शोभा पुंडरीका भेटी परब्रह्मालेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तज्ञ वेणुनादन क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळ वार त्या गुरुवंडा येते चंद्रभागेमध्ये सोडून या देते दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीते. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येते व संत येते चंद्रभागेमध्ये स्नान जे करते दर्शन येळा मात्रता होय मुक्ती केशवाची नामदेव भावी वाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला अवतरले संत अकोळ गावाला बालपणी त्यांनी चमत्कार केला भक्तीचे दर्शन भोजन टाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीत उन्हात अनाथ मुक्या प्राण्यावर अपार प्रीत नीतीने वागावे कम नाही होत उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले मामांचे त्यांनी सत्व पाहिले अवघड विहिरीचे पाणी पाजता प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिते निपुत्रिकेला मामा संतान देते कन्या रोग्याला औषध होते भंडाऱ्याचा महिमा वर्णावा गीते. जय देव जय देव जय बाळू मामा आरती ओ वाळू तुझ केवल धामा. जय देव जय देव.
पृथ्वी तलावर मामांची सत्ता देती वचन आपुल्या भक्ता धमापुरुक्षेत्री समाधी घेता स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा आरती ओवाळ तुझ केवले धामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलंकरण अनंत पूजन भावे वाळेन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्या द्रविण तुमेव तुमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय स्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. हस्तं केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 मामा हरे मामा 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 हरे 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 बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, काळूबाईच्या नावाने चांगभलं, भैरवनाथाच्या नावाने चांगभलं, तुर्बानाथाच्या नावाने चांगभलं. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. मुळे महाराज की जय. आलसीनाथ महाराज की जय. आई तुळजा भवानी माता की जय. बोल बजरंग बली की जय. बोला बोला बाळूमामाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं. जय बाळूमामा. आरती घे की दोन्ही आरती. हो, विचारा त्यांना काय होते. आरती त्यांना म्हणावं काम चालू करायचंय.
हम्म.
प्रसाद घे की लगेच सांगा काय होते.
चालेल चालेल.
जय बाळूमामा.
जय बाळू. चलू का?
हो हो.